न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
खासदारांचा.
श्रीरामपुरात गेल्या 7 दिवसांपासून गांधी पुतळा या ठिकाणी अतिक्रमणामध्ये काढलेल्या shrirampur शहरातील व्यापाऱ्यांनी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमणामध्ये काढलेल्या दुकानदारांचे पुनर्वसन करून तात्पुरत्या स्वरूपात पोट भरण्यासाठी 5 फुटांची जागा द्यावी या मागणीसाठी 12 फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन चालू केलं आहे. त्या आंदोलनाचा 7वा दिवस होऊनही श्रीरामपूरकरांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आमदार हेमंत ओगले तसेच खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आंदोलनाकडे पाठ फिरवली आहे. साधे फोनवर विचारपूस सुद्धा केलेली नाही. त्यामुळे श्रीरामपुरातील व्यापाऱ्यांच्या आमदार हेमंत ओगले यांच्याविषयी तीव्र भावना झाल्या असून आंदोलनाच्या ठिकाणी त्यांच्या निषेधपर घोषणा देऊन तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे.
आंदोलनाला भेट न देणाऱ्या स्थानिक खासदाराचा, आमदाराला भेट न देणाऱ्या स्थानिक आमदाराचा, 7 दिवसापासून आंदोलनाला भेट न देणाऱ्या आमदाराचा.
यावेळी बोलताना विशाल साबद्रा म्हणाले की police स्टेशन समोर माझे बंधू संदीप साबद्रा यांचे गेल्या 40 वर्षांपासून होलसेल मसाल्याचे दुकान होते, परंतु 28 फेब्रुवारी रोजी shrirampur नगरपालिकेने आमच्या बंधूंचे दुकान जेसीबीने जमीनदोस्त केले. ते आमच्या भावाने पाहिल्याने त्यांच्या छातीत दुखू लागले आणि त्यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा त्यात मृत्यू झाला. त्याला जबाबदार shrirampur नगरपालिकाच असून सरकारने आमच्या कुटुंबाला आर्थिक मदत करून आमच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे. तसेच माझे बंधू मयत संदीप सावद्रा हे मयत होऊन 10-15 दिवस झाले, परंतु लोकप्रतिनिधी या नात्याने आमदार आणि खासदार आमच्या कुटुंबाला भेटायला आले नाही, तसेच सांत्वनपर फोन देखील केला नाही. तसेच व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करावे या मागणीसाठी गांधी पुतळा या ठिकाणी विस्थापित व्यापाऱ्यांचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे, परंतु स्थानिक आमदार हेमंत ओगले, खासदार भाऊसाहेब वाकचौरे भेटायला देखील आले नाही किंवा आंदोलनाला पाठिंबा दिला नाही. त्यांचा मी व्यापाऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो, कारण आमदारांकडे shrirampur शहरामध्ये विविध कार्यक्रमाला हजेरी लावायला वेळ आहे, परंतु आमच्या आंदोलनाला भेट द्यायला वेळ नाही. आमदार या नात्याने त्यांनी आम्हाला पाठिंबा देणे किंवा फोन करणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु त्यांनी ते केलं नाही. त्यांना दिसेल तिथे व्यापारी लोक जाब विचारतील यात शंका नाही.
मी Vishal Sabadra, city police station लाईनमध्ये अतिक्रमण झालेल्या गाळ्याविषयी अतिक्रमणामध्ये आमची दुकाने गेली, त्याच्या पुनर्वसनासाठी आम्ही इथं उपोषणात बसलेलो आहोत.
अतिक्रमण झालेल्या गाळ्यामुळे माझे बंधू संदीप साबद्रा यांना अटॅक आला. त्यांना सहानुभूती देण्यासाठी कोणी आमदार खासदार कोणी झालेलं नाही, तरी मी त्यांचा निषेध करतो आणि त्यांना विनंती करतो का आमच्या मागण्या आंदोलनाला मागण्याला मान्यता द्यावी.
यावेळी shrirampur दुकानदार पुनर्वसन समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, किशोर ओझा, श्याम श्रीवास्तव, राकेश थोरात, असुद्दीन अत्तार, प्रदीप निकुम, ओंकार बारसकर, शब्बीर मनियार, जयसिंग देवकाते, आदिनाथ सुपेकर, आशिर सय्यद, माजिद मेमन, लक्ष्मी कुवर, कैलास बाविस्कर, असलम अत्तार, बॉबी सहानी, विशाल सावद्रा आदींसह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.